नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी, अर्ज कसा व कुठे करायचा, पात्रता, कागदपत्रे यांची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, सरकारकडून महिलांसाठी विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. त्यातच आता गरीब व गरजू महिलांना शासनाकडून मोफत पिठाची गिरणी मिळत आहे. म्हणजेच महिलांना शंभर टक्के अनुदानावरती पिठाची गिरणी सरकारकडून देण्यात येत आहे आणि त्यासाठी अर्ज सुद्धा सुरू झालेले आहेत. तर आपण या योजनेसंदर्भात माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, जसे की मोफत पिठाची गिरणी कशी मिळणार, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा व कुठे करायचा, या योजनेत कोणकोणत्या महिला अर्ज करू शकतात, कागदपत्रे काय लागणार आहेत आणि पात्रता काय असणार आहेत, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महिलांसाठी मोफत पिठाची गिरणी ही योजना शासनाकडून शंभर टक्के अनुदानावरती राबविण्यात येत आहे. या योजनेचा लाभ फक्त महिलांनाच मिळणार आहे. ही योजना खास करून ग्रामीण भागातील गरीब व गरजू महिलांसाठी राबवली जात आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील महिलांना चांगला रोजगार उपलब्ध होईल व महिलांना घरी बसून चांगलं उत्पन्न घेता येईल. आणि ज्या महिला आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ देऊन त्यांची आर्थिक परिस्थिती सक्षम करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. कारण या व्यवसायातून म्हणजेच पिठाच्या गिरणीपासून गिरणीपासून उत्पन्न चांगले मिळते आणि हा व्यवसाय महिला सहज करू शकतात. तर यासाठी पात्रता बघा काय लागणार आहे. या योजनेचा लाभ फक्त महिलाच घेऊ शकतात. सर्व गरीब व गरजू महिला या योजनेसाठी पात्र आहेत. या योजनेचा लाभ अठरा ते साठ वयोगटातील मुली व महिलांना घेता येणार आहे. अर्ज करणारी मुलगी किंवा महिला बारावी शिकलेली पाहिजे. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार पेक्षा कमी पाहिजे. तर बघा, त्यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत. अर्जाचा विहित नमुना, शिक्षणासंबंधित प्रमाणपत्र, व्यवसायासाठीचा जागेचा उतारा, उत्पन्नाचा दाखला, बँकेचे पासबुक, रहिवासी दाखला, लाईट बिल. तर पुढे पहा, अर्ज कसा व कुठे करायचा. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्ज तुम्हाला तुमच्या तालुक्यातील पंचायत समितीमध्ये मिळून जाईल.
हा अर्ज भरल्यानंतर या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे जी कागदपत्रे आहेत त्यांची झेरॉक्स कॉपी तुम्हाला अर्जासोबत जोडायचा आहे. अर्ज भरून झाल्यानंतर आणि कागदपत्रे जोडल्यानंतर तुम्हाला तुमचे तालुक्यातील गट विकास अधिकारी पंचायत समिती कार्यालयामध्ये हा अर्ज जमा करायचा आहे. जेवढे पण अर्ज त्या ठिकाणी जमा होतील त्यातून ज्यांचे अर्ज व कागदपत्रे बरोबर व योग्य असतील त्या महिला लाभार्थ्यांची निवड महिला व बाल विकास समितीद्वारा केले जाईल व लाभ मंजूर झाल्यानंतर लाभार्थ्यांना या ठिकाणी कळविण्यात येणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महिला घेऊ शकतात, स्वतःला आर्थिकदृष्ट्या सदृढ करू शकता. तर मंडळी, अशाच विविध योजनांसंबंधी माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.